भंडारा शहरातील गांधी चौकात नगरपरिषद समोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने भव्य जनसुनावणी आंदोलन करण्यात आले. मागील चार वर्षांपासून भंडारा नगरपरिषदेवर प्रशासक राज असल्याने भंडारा शहरातील जनतेच्या समस्या ऐकून घेण्यासाठी कुणीही पुढे येत नाही. ज्यांना जनतेने लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले त्यांनासुद्धा जनतेच्या समस्या ऐकून घेण्यासाठी वेळ नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने भंडारा शहरातील जनतेच्या घरासमोरील खराब रस्ते, नाल्यांची साफसफाई, इलेक्ट्रिकच्या समस्या, कामगारांचे दाखले, घरकुल फेरफार, घर टॅक्स यासह नगरपरिषद संबंधी तसेच तहसील कार्यालय संबंधित प्रलंबित असलेल्या समस्यांचा निपटारा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने भंडारा शहरातील गांधी चौकात नगरपरिषद समोर माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे यांच्या नेतृत्वात आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत जनतेच्या समस्या आणि तक्रारी ऐकून घेण्यासाठी दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून दुपारी अडीच वाजेपर्यंत जनसुनावणी आंदोलन करण्यात आले. यावेळी भंडारा शहरातील नागरिकांनी त्यांच्या प्रलंबित असलेल्या समस्या भव्य जनसुनावणी आंदोलनाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या समक्ष मांडल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भंडारा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.